भारत आणि इंडोनेशिया दरम्यान अत्यंत प्राचीन हजारो वर्षांपासूनचे संबंध असून रामायण आणि महाभारताच्या गाथा, बालीजात्रा अशा सांस्कृतिक परंपरा दोन्ही देशांमधल्या दृढ संबंधांचे जिवंत प्रतीक आहेत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे म्हणून भारतात आलेले इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्रबोवो सुबियांतो आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात आज नवी दिल्लीत द्विपक्षीय बैठक झाली. त्यानंतर झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते.
भारत और इंडोनेशिया के संबंध हजारों वर्ष पुराने हैं. रामायण और महाभारत से प्रेरित गाथाएं और बाली जात्रा हमारे लोगों के बीच अनवरत सांस्कृतिक और ऐतिहासिक संबंधों के जीते जागते प्रमाण है. मुझे खुशी है कि इंडोनेशिया में बोरोबुदुर बौद्ध मंदिर के बाद अब हम प्रम्बानन हिंदू मंदिर के संरक्षण में भी योगदान करेंगे. साथ ही वर्ष दो हज़ार पच्चीस को Bharat ASEAN year of tourism के रूप में मनाया जाएगा. इससे भारत और इंडोनेशिया के बीच सांस्कृतिक आदान प्रदान और पर्यटन को भी बढ़ावा मिलेगा.
आजही इंडोनेशिया भारतासाठी महत्त्वाचा भागीदार असून फिनटेक, कृत्रिम बुद्धिमत्ता, इंटरनेट ऑफ थिंग्ज आणि सार्वजनिक क्षेत्रातल्या डिजिटल सेवा अशा क्षेत्रात परस्पर सहकार्य अधिक सशक्त करण्याचा आम्ही निर्णय घेतला असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. आरोग्य आणि अन्न सुरक्षासारख्या क्षेत्रात भारत इंडोनेशियाला मार्गदर्शन करणार आहे, असंही मोदी म्हणाले. संरक्षण क्षेत्रात सहकार्य अधिक वाढवण्यासाठी आम्ही संरक्षण उत्पादन आणि पुरवठा साखळीत एकत्र काम करण्याचा निर्णय घेतला असल्याचं त्यांनी सांगितलं. त्याशिवाय सागरी सुरक्षा, दहशतवाद विरोधी कारवाया आणि कट्टरपंथी चळवळींचा निपात करण्यासाठी सहकार्य करण्यावर भर दिला आहे, असं त्यांनी सांगितलं. याच क्षेत्रात दोन्ही देशांमध्ये विविध करार झाल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली.
और निजी क्षेत्र में जो समझौते हुए हैं उनका हम स्वागत करते हैं. Fintech, artificial intelligence, internet of things और डिजिटल पब्लिक इंफ्रास्ट्रक्चर जैसे क्षेत्रों में हमने आपसी सहयोग को और सशक्त करने का निर्णय लिया है.
हेल्थ और फूड सिक्योरिटी के सेक्टर में भारत अपने अनुभव जैसे कि मिड डे मील स्कीम और पब्लिक डिस्ट्रीब्यूशन सिस्टम इंडोनेशिया के साथ साझा कर रहा है. हमने तय किया है कि energy, critical minerals, science and technology, space और स्टेम एजुकेशन के क्षेत्रों में भी साथ मिलकर काम किया जाएगा.
आसियान आणि हिंद प्रशांत क्षेत्रातही इंडोनेशिया भारताचा महत्त्वाचा भागीदार आहे. या संपूर्ण क्षेत्रात शांतता, सुरक्षा, समृद्धी आणि नियम आधारित व्यवस्था निर्माण करण्यासाठी दोन्ही देश वचनबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. इंडोनेशियाच्या ब्रिक्स सदस्यत्वाचंही आम्ही स्वागत करतो आहोत असं सांगत या सर्व क्षेत्रात ग्लोबल साऊथ देशांच्या हितांसह सहकार्य करायला आम्ही कटिबद्ध असल्याचं पंतप्रधान म्हणाले.